हाय हॅलो नमस्कार मंडळी, हितगुज तुमच्याशी आपल्या चॅनलमध्ये मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. तर आम्ही गेलो होतो क्रॉफर्ड मार्केटमध्ये खास खरेदीसाठी. तर घरासाठी काही मला गोष्टी हव्या होत्या आणि काही कपड्यांचीसुद्धा खरेदी. पण झालं असं आहे की हा व्हिडिओ पोस्ट करायला मला बराच उशीर झाला आहे, पण ज्या गोष्टींची डील मला चांगली मिळाली त्याच संदर्भातला हा व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. आम्ही वेस्टर्न लाईनला आलो आहे चर्चगेटला आणि तिथे उतरल्यानंतर समोर हा क्रॉस केल्यानंतर एकशे तेरा नंबरची बस जाते जी क्रॉफर्ड मार्केटपर्यंत आहे आणि आम्ही बसने क्रॉफर्ड मार्केटला पोचलो. अगदी क्रॉफर्ड मार्केटच्या दाराशीच ही थांबते. तर क्रॉफर्ड मार्केटच्या अगदी समोर हे आपल्याला फ्लावर्स मिळतात. याची कॉस्ट शंभर रुपयापासून सुरुवात होते, ती अगदी साडेतीनशे चारशे, पण मनाला वाटेल तो भाव इथे सांगितला जातो आणि खूप बार्गेनिंग करून ते घ्यावं लागतं. तर इथे फ्लावर पॉट प्लॉटची किंमत आम्हाला साडेपाचशे सहाशे सांगितली होती, जी मी फक्त अडीचशे रुपयाला घेतला. त्याच्यानंतर हे शंभर रुपयापासून खरी सुरुवात होते आणि ते तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तसे फ्लावर्स बनवूनसुद्धा देतात. तर इथे प्रत्येकाची प्राईस वेगवेगळी आहे, पण शंभरपासून स्टार्ट होते. तर इथे फिश टँकमधले स्टोन्ससुद्धा तुम्हाला सापडतात, जे पन्नासला एक आणि शंभरला तीनसुद्धा मिळतात. तर क्रॉफर्ड मार्केटचं हे वैशिष्ट्य आहे की इथे क्रॉकरीज खूप छान मिळतात आणि हँडवॉशचे बॉटल्स पण खूप छान छान होत्या. प्लॅस्टिक घेतली तर ती टू हंड्रेड होती आणि जर ती काचेची असेल तर ती थोडीशी महाग होती, पण खूप सुंदर सुंदर बॉटल्स होत्या. टू फिफ्टीपर्यंत सांगितलेलं प्राईस, बार्गेनिंग करून कमी मिळेल. हो, आम्ही हा एक बॅगचा पॅटर्न पाहिलेला जो खूप छान वाटला मला आणि याची कॉस्ट थ्री फिफ्टी अशी होती. अर्थात इथे कोणतीही बार्गेनिंग नाही झाली, हा एक फिक्स रेट होता आणि जे कमी करायला ते तयार नव्हते, पण याची क्वालिटी खरंच खूप छान होती. सो पुढे जाऊन हे काही सॉफ्ट टॉईज मी पाहिले, ज्याची कॉस्ट मला खरंच खूप जास्त वाटली. दोनशेपासून स्टार्ट होते, पण साडेतीनशे साडेआठशे असा काहीही भाव इथे सांगतात, त्यामुळे बार्गेनिंग खरंच खूप चांगली करायला पाहिजे. तर पुढे जाऊन आम्हाला काही साड्यांची खरेदी करायची होती म्हणून जवळच असलेल्या मंगलदास मार्केटमध्ये फेरी मारली. तर तेव्हा ह्या ज्या साड्या आहेत त्या बाराशेपर्यंतच्या प्राईस आहे, जी मला सातशे रुपयाला पडली आणि याच्यामध्ये खूप काही कलर्स मिळा दिसले आणि क्वालिटी खरंच खूप छान होती. तर डिजिटल प्रिंटची जी साडी आहे ती मला फक्त चारशे तीस रुपयाला पडली. या शॉपचं नाव आहे Ayesha fashion centre, shop number two seventy eight lane, Mangaldas market. तर या दुकानाला नक्की भेट द्या. तर या लेनमधून बाहेर पडल्यानंतर इथे खूप छान लहान मुलांचे कपडे दिसले, ज्याची क्वालिटी खरंच खूप चांगली होती. एक जर छोटा टॉप घेतला किंवा एक टी शर्ट घेतलं तर त्याची कॉस्ट टू फिफ्टी अशी होती, पण पाचशेला तीन हे देत होते, जे मिळणं कधीकधी मुश्किल होतं. सो छान छान असे छान छान शॉर्ट्स पण दिसले मला. पुढे जाऊन मी टू फिफ्टीचे हे टॉप पाहिले, त्याचं कलेक्शन मला बऱ्यापैकी चांगलं वाटलं. पण या साईजमध्ये फार गोंधळ असतो, बरेच वेळा साईज आपल्या लक्षात येत नाहीत, काही छोट्या वाटतात काही मोठ्या वाटतात, त्यामुळे घेताना तेवढीच रिस्क आहे असं मला वाटतं. तर हा शॉर्ट अँड स्वीट हा व्हिडिओ मला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.